तर मंडळी, नामदेव महाराज शास्त्री यांच्या आवाजातील एक ऑडिओ व्हायरल झाला. ही ऑडिओ क्लिप नामदेव शास्त्री यांची असल्याचं सांगितलं जातं. आम्ही याची पुष्टी करत नाही आहोत. काय म्हणतायत या ऑडिओमध्ये, काय आवाज येतोय ते एकदा ऐका.
हॅलो, बोला
रामकृष्ण हरी. महाराज छत्रपती संभाजीनगरहून बोलतो.
बोला बोला.
तुमचं ते स्टेटमेंट ऐकलं, फार दुःख झालं. मी सतत भगवानगडाला येत असतो. माझं गाव पाटोदा तालुक्यामध्ये आहे. पिंपळवंडीचा आहे मी, पिंपळवंडीचा आहे मी.
बरं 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 बरं
आता तुमच्या गडाच्या आहे, आमच्या आजोबापासून वारकरी आहे. सावरगावच्या पायथ्यालाच गाव.
बरोबर आहे. मग काय काय बोललो आपण त्यांना?
नाही साहेब, तुम्ही समर्थन करता असेल साहेब, देशमुखला मारलं समर्थन करता, चुकीचा संदेश देता. तुमचे कोणी अपेक्षित नाही महाराज आम्हाला.
तुम्ही तुम्ही ते व्यवस्थित ऐका. देशमुखला मारल्याचं समर्थन केलेलं नाही.
म्हणजे तुम्ही त्यांना कशामुळे मारलं ते म्हणजे खंडणी मागायला जाते तिथं आणि त्यांना रोखलं तर मग आणि
अहो, ते आदल्या दिवशी त्या पोरांना किती मारले ते बघितलं का तुम्ही?
नाही नाही साहेब, म्हणजे तुम्ही एक एक एका बाजूला वडल्यासारखं काम झालं. तुमचं संत महात्म्याचा संदेश काय पाहिजे समाजाला एकत्रित, तुम्ही ते एका बाजूला ओढू लागले, एका चांगल्या गोष्टी नाही करून बोलतो.
चालेल चालेल चालेल.
तर मंडळी, अशा पद्धतीनं ही ऑडिओ क्लिप सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होतीये. आम्ही या ऑडिओ क्लिपची पुष्टी करत नाही. तर भगवानगडाचे महंत नामदेव महाराज सानप शास्त्री यांनी मंत्री धनंजय मुंडे यांच्याबद्दल किंवा यांच्या बाजूने काही महत्त्वाच्या ओळी सांगितल्या, काही त्यांनी टिप्पणी केली, ते म्हटले आणि त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रभरातून नामदेव शास्त्री यांच्याबद्दल टीकेची झोड ही समोर यायला लागली. नामदेव महाराज शास्त्री यांनी धनंजय मुंडे यांच्यासाठी जे वक्तव्य केले त्या वक्तव्याचा निषेध हा संपूर्ण स्तरातून आता केला जातोय. खुद्द त्यांना देखील फोन केले जाऊ लागलेले आहेत. त्याचबरोबर नामदेव महाराज शास्त्री यांना फोन करून आपण भगवानगडाचे चाहते आहोत, आपण भगवानगड या ठिकाणी नियमित येतो, आपण नामदेव महाराज शास्त्री म्हणजेच आपले चाहते आहोत, परंतु तुम्ही राजकारण्यांची बाजू मांडत आहात, अशा आशयाचं बोलणं समोर या ऑडिओमधनं ऐकायला मिळतं आहे. आणि त्यामुळे आता नामदेव महाराज शास्त्री यांच्यावरती संपूर्ण स्तरातून टीका ही मात्र व्हायला लागलेली आहे. तर नामदेव महाराज शास्त्री यांनी बीड येथील मस्साजोग येथील संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपींना फाशी झाली पाहिजे, परंतु धनंजय मुंडे हे आरोपी नाहीत, ते अपराधी नाहीत, त्यांनी गुन्हा केलेला नसावा, अशा आशयाचे वक्तव्य काही दिवसांपूर्वी हे सांगितले होते. त्याआधी ते असंही म्हणाले होते की संतोष देशमुख हत्या प्रकरणाआधी आरोपींमध्ये जी हाणामारी झाली किंवा जी चापट मारल्या गेली त्या चापटीमुळे त्यांची मानसिकता खराब झाली आणि नंतर हा प्रकार घडला. तर या एका शब्दामुळे देखील मोठे टीकेची झोड ही त्यांना सहन करावी लागते आहे. नामदेव महाराज सानप शास्त्री हे महाराष्ट्रातील एक प्रख्यात असे कीर्तनकार आहेत. त्यांना न्यायाचार्य म्हटलं जातं आणि न्यायाचार्य म्हटलं जात असल्यामुळे आता हा कसला न्याय अशा आशयाचे देखील शब्द हे समोर यायला लागलेले आहेत. तर मंडळी, नामदेव महाराज शास्त्री यांच्यासोबत झालेला हा संवाद सोशल मीडियावरती व्हायरल झालेला आहे. Marathi Express या ऑडिओची पुष्टी करत नाही.